Bigg Boss सुरू होऊन दोन आठवडे झालेत आणि दोन आठवड्यानंतर घरातील टॉप पाच सदस्य कोणते आहेत, म्हणजे टॉप पाच असे कोणते सदस्य आहेत ते पब्लिकमध्ये जास्त चर्चा आहे त्यांची किंवा ते पॉप्युलर आहेत, याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, दोन आठवड्यात बिग बॉसची बरीच चर्चा झाली. पहिल्या आठवड्यात तर टी आर पीचे सगळेच्या सगळे रेकॉर्ड जे आहेत ते बिग बॉस मराठीने तोडले. बिग बॉसचे मेकर जास्त खुश आहेत आणि अशातच जे आहेत ते कंटेस्टंटची सुद्धा बिग बॉसच्या खूप जास्त चर्चा जी आहे ती घरामध्ये होत असते. प्रेक्षकांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न असतो की नक्की या आठवड्याचे किंवा या सीझनचे टॉप कंटेस्टंट कोण आहेत. आता दोन आठवड्यानंतर मित्रांनो, ज्या कंटेस्टंटची पब्लिकमध्ये जास्त चर्चा आहे अशा लोकांचे नावं मी तुम्हाला सांगणार आहे. तर यामध्ये आहे पाच नंबरला अरबाज, त्यानंतर चार नंबरला आहे डी पी, तीन नंबरला आहे निक्की तांबोळी, दोन नंबरला आहे अंकिता वालावलकर आणि एक नंबरला आहे सूरज चव्हाण. तर ही जी पाच लोकं आहेत ही आत्ता सध्या Bigg Boss Marathi season पाचचे टॉप पाच कंटेस्टंट म्हणता येतील, कारण या पाच लोकांची पब्लिकमध्ये खूप जास्त चर्चा आहे आणि मला असं वाटतं की ही नावं खरंच योग्य नावं आहेत. या लोकांची खरंच सोशल मीडियावरती तरी जास्त चर्चा सुरू आहे. तुमचं काय म्हणणं आहे, दोन आठवड्यानंतर टॉप पाच कंटेस्टंट कोण आहेत, हेच आहेत का वेगळे तुमच्या मनात कोण आहेत, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि या व्यतिरिक्त अजून कोणत्या कंटेस्टंटची जास्त चर्चा आहे हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.